सुप्रभात मित्रांनो, जय शिवराय. स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन ब्लॉग मध्ये. तर मित्रांनो, आता आपण निघालेलो आहोत हॉटेलवर आणि हॉटेलला जाण्यापूर्वी आपल्याला ग्रामपंचायतीमध्ये जायचं आहे, कारण की आमचं मॅरेज सर्टिफिकेट जे दिलेलं डॉक्युमेंट्स वगैरे, तर त्याच्यावर सह्या करायच्या आहे. तर आजपासून मी आणि प्राची ऑफिशियल नवरा बायको होत आहोत आणि छोटा भाऊ ओंकार आणि दादा हे सुद्धा ऑफिशियली आजच नवरा बायको होत आहेत. तर मित्रांनो चला आता आपण ग्रामपंचायतीत जाऊया, आधी तिथे सह्या करूया आणि भेटूया आपल्या हॉटेलवर. हे पाहू शकता मित्रांनो, आमची आजी चाललेली आहे आता आजीच्या माहेरी. काठी टेकवीत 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 हळूहळू. आजीचं माहेर पण इथे जवळच आहे, पाच मिनिटात पोहोचतं. मित्रांनो, श्रीधाला आता भेटलेला आहे माईक आणि श्रीधा तिचं इंडियन आयडॉलचं टॅलेंट दाखवत आहे.
डॅडा म्हण, डॅडा डॅडा.
पाहू शकता तुम्ही.
अरे
सगळ्यांनी श्रीधाला अप्रिशिएट केलेलं आहे.
परत एकदा.
दादा बोल दादा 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 बोल.
डॅडा डॅडा डॅडा.
डॅडा
हे कसं गाणं बोलती श्रीधा तू?
छोटे दादा.
आता हसू नका, थांब. हा बोल गाणं.
सरळ उभी राहा, सरळ उभी राहा श्रीधा.
सरळ उभी राहून, सरळ उभी राहून.
सगळ्यांना दाखव. हे बघ इकडे इकडे दाखव, बोल.
डॅडा
अरे यार,
संपलं.
डॅडा.
तोंडाच्या आतमध्ये, तोंडात नाही घालायचं असं.
हा. तोंडात नाही घालायचं, हे बघ असं तोंडात नाही.
ए माईक घेऊ नका कोणी.
असं पकड, असं पकड.
कोण आहे श्रीधा?
तसं नाही करायचं बाबा.
तिला हसतायत म्हणून ती ओरडतीये.
आ, आ, आ.
पाहू शकता मित्रांनो, तिला एक माईक भेटलाय. ओंकार ओंकारचं टॅलेंट दाखवत आहे.
दादा बोल दादा. अयो, चार्जिंग संपली, चार्जिंग संपली.
हॅलो
अरे चार्जिंगच संपलेली आहे आता माईकची. पोपट झालाय सगळ्यांचा.
Hello, one two three. Hello,
Prachi, तुला दाखवायचं का तुझं टॅलेंट?
one two three, mic testing.
दाखवलं, तुम्ही लेट चालू केला व्हिडिओ.
हे द्या चला, द्या श्रद्धाला, द्या इकडं.
अरे यार, आई आई तुझ्याकडे बघून मला एक गाणं आठवते, म्हणू का? नाही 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 नाही.
घे ना तिच्याकडनं माईक घे.
हा
नाही घालायचं.
चालू करू.
आता एक मिनिट बघते, एक मिनिट एक मिनिट श्रीधा. अहो, आजीसाठी गाणं म्हणायचं बरं का. आता आईकडे पाहून मला एक गाणं आठवतंय, आता ते गाणं मी म्हणतो.
एक
गुलाबी गाऊन आणि लाले लाले लाल, दिसते मी भारी भाऊ व्हिडिओ माझा काढ.
आईसाठी मी हे गाणं डेडिकेट केलं आहे.
गुलाबी गाऊन.
आपण हॉटेलवर निघालेलोच होतो मित्रांनो, तोपर्यंत प्रियंका नानी आणि सागर नाना आलेले आहेत आपल्याकडे. आणि आमच्या ब्लॉगला हाय करा. नाना नानी मंचरवरून आलेले आहेत. आता थोड्या वेळ त्यांना भेटूया आणि मग निघूया. व्हिडिओ काढत होतो तिचे. नाही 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 या नाना, welcome. आमच्या ब्लॉगला हाय करा. चला आता नानांना भेटूया थोड्या वेळ आणि मग निघूया. नाना पण आपले सबस्क्रायबर आहेत. चला आपण आलेलो आहोत आता आपल्या ग्रामपंचायत कार्यालयात, कारण की आपल्याला करायचे आहे मॅरेज सर्टिफिकेटवर सही. चला तर आता आतमध्ये जाऊया, मॅरेज सर्टिफिकेटवर सही करूया आणि भेटूया मामाच्या गावाला. आज आपण आलेलो आहोत आता आपल्या मामाच्या गावात. आता इथे प्राचीला सोडूया, आपल्याला जायचं आहे नारंगावला, कारण की आता कोमलताईचं आणि ऋषीचं म्हणजे ओमकारच्या मेहुण्याचं लग्न आहे. तर आपल्याला कुर्ता वगैरे शिवायला टाकायचा आहे. आता आपण केपी मार्टवर जाऊया, दादाला घेऊया आणि जाऊया नारंगावला. चला तर आता आपण भेटूया केपी मार्टमध्ये. केपी मार्टला पोहोचलेले आहेत आपण. आपण दादाला घेऊया, जाऊया नारंगावला. आता गर्दी तर इथे भरपूर दिसतीये, पाहूया आता मालकांना किती वेळ आहे. लिस्ट आली वाटतं आता एक बाजाराची. निखिल आल्या आल्याबरोबर निखिलच भेटतो आपल्याला. चला आता दादाला किती वेळ पाहू आपण. दादाला दहा पंधरा मिनिटं आहेत अजून, तर तोपर्यंत आपण आपली जुन्नर मधली सगळी कामं उरकून घेऊ आणि मग परत जाऊया मॉलवर. थोडंसं मटेरियल पण घ्यायचं आहे आपल्याला जुन्नरमधून, ते सगळं उरकून आपण पुन्हा दादाला घेऊया मॉलवरून आणि जाऊया आता नारंगावला. मित्रांनो मोठा पोपट झालेला आहे. मी आलेलो माझे ड्राय क्लिनिंगचे कपडे न्यायला आणि हे शॉप आहे बंद.
तो क्या नाचू मैं?
आता वहिनींना फोन करूया, त्यांना किती वेळ लागतो हे पाहूया. जास्त वेळ लागत असेल तर आपण जाऊ, बाकीची कामं करू.
आपण आलेलो आहोत आता नारायणगावमध्ये. आमच्या पिशव्या घेतलेल्या आहे आणि आता जातो टेलरकडे. गाडी एका ठिकाणी पार्क केलेली आहे. नारायणगावमध्ये पार्किंगचा सुद्धा खूप इश्यू आहे मोठा. चला आता आपण मार्केटमध्ये घुसतोय, जाऊया आपल्या टेलरकडे, कपडे शिवायला टाकूया. लवकर तर काय भेटणार नाहीये, पण लग्नाचा एखादा कुर्ता दे म्हणतो त्याला आता लवकर, कारण की सीझन आहे मोठं आणि त्यांच्याकडे पण गर्दी खूप असते. चला तर आता आम्ही कुठे कपडे शिवायला टाकतोय तुम्हाला दाखवतो. हे आहे नारायणगावचं मार्केट, पाहू शकता तुम्ही. दादा चाललेला आहे पिशवी हातात घेऊन. मित्रांनो, हे आहे डिसेंट मेन्सवेअर. इथंच पहिल्यापासून आपली आपली सगळी कपडे इथेच शिवतो. आणि हा दादाचा एकदम चांगला मित्र आणि आमचा पण एकदम चांगला मित्र आहे. नारायणगावच्या मेन मार्केटमध्येच, म्हणजे इथे तुम्ही पाहू शकता पुढे वेस आहे आणि मेन मार्केटमध्येच त्याचं हे शॉप आहे. चला तर आता आतमध्ये जाऊया आपण, आपले कपडे शिवायला देऊया.
आमचं टोटल किती?
शिलाई केली तरी चालते.
चला तर मित्रांनो, आता आपली सगळी कामं इथली उरकलेली आहेत. आता आपण जाऊया दादाला केपी मार्टला सोडूया आणि भेटूया हॉटेलमध्ये. तर मित्रांनो, आता वाजलेले आहेत संध्याकाळचे साडेसहा आणि आपण आलेलो आहोत आता आपल्या मामाच्या गावाला सगळी कामं उरकून. आणि आता जाम भूक लागलेली, पहिले जेवण करून घेतो, कारण की सकाळी नाश्ता करून आलेलो आणि आज दिवसभर कामाच्या नादात जेवणच करता आलं नाही. प्राचीला सुद्धा भूक लागली आहे. चला तर पहिले आता जेवण करून घेऊया आणि मग पुन्हा भेटूया याच व्हिडिओमध्ये. आता मस्त पोटभर जेवण झालेलं आहे. आज जेवण करायला भरपूर उशीर झालेला आहे, कारण की दिवसभर कामांमुळे आपल्याला काही टाइमच भेटला नव्हता. नक्कीच आज आपल्याला भरपूर काम असल्यामुळे जास्त काही ब्लॉग शूट करता आलं नाही. घरी फक्त श्रीदाबरोबर आपण मस्त एन्जॉय केलेला, आज भरपूर टाइम भेटलेला आहे श्रीदाबरोबर खेळायला. मित्रांनो, आताच काही कस्टमर आपल्याकडे जेवण करून गेलेले आहेत आणि माझे मित्र राजू शेठ महाबरे आणि पप्पू शेठ पापडे हे देखील आलेले. त्यांना माझी विद्यार्थ्यांचं स्नेहसंमेलन करायचं आहे त्यांच्या बॅचचं, तर ते सुद्धा मामाच्या गावाला आता व्हिजिट देऊन गेलेले आहेत. त्यांना सगळ्यांना मामाचं गाव आवडलं आणि भरपूर लोक मला असं विचारतात की तुम्ही आता कस्टमरचे रिव्ह्यू आपल्या ब्लॉगमध्ये का दाखवत नाही. तर मित्रांनो, आता भरपूर कस्टमर येतात, भरपूर रिव्ह्यू देतात, तर सगळ्यांचं ब्लॉगमध्ये टाकणं शक्य होत नाही. त्यामुळे आता आपण ठरवले की ब्लॉगमध्ये रिव्ह्यू टाकायचे नाही, पण जे रिव्ह्यू कस्टमर देतील त्याचे शॉर्ट्स बनवून आपण युट्यूबला ते सोडणार आहोत. तर नक्कीच तुम्ही Mamache Gav कृषी पर्यटनाला व्हिजिट द्या. आणि ज्यांना कोणाला जर वार्षिक माजी विद्यार्थ्यांचं स्नेहसंमेलन करायचं असेल तर त्यांनी सुद्धा कॉन्टॅक्ट करा. काही कार्यक्रम करायचे असेल तर त्यांनी सुद्धा आपलं कॉन्टॅक्ट करा, कॉन्टॅक्ट करा कॉन्टॅक्ट करा आपल्याला. आपला लिंक मध्ये आपल्या डिस्क्रिप्शन मध्ये माझा नंबर दिलेलाच आहे. तर मित्रांनो चला आता सुद्धा काही कस्टमर येतील त्यांना सुद्धा जेवण वगैरे देऊया, मामाचं गाव दाखवूया. आता रात्रीचे वाजले आहे दहा आणि किरण आलेला आहे, कारण की आम्हाला आता पप्पांच्या साईटवर पप्पांच्या पाण्याची टाकी भरायची आहे तिथली आणि तिथल्या लॉनला सुद्धा पाणी मारायचं आहे. पण किरण आता येऊन गेला आणि पप्पांची चावीच विसरून गेला, तर आता आपण त्याला चावी देऊन येऊया. पप्पांच्या साईटवर आता आपण आलेलो आहोत, आता इथे चावी ठेवूया आणि किरण येईल आता, त्या पाणी वगैरे मारेल आता. तर पप्पांच्या साईटवरनं इथून आपला जो लेण्याद्री गणपती आहे तो कसा आणि आपलं पूर्ण जुन्नर तालुका कसा दिसतोय मी तुम्हाला दाखवतो. इतकं छान वाटतं इथं आल्यावर ना, छान अशी हवा सुटलेली आहे आणि खूप छान असं आहे. आज पौर्णिमा पण होती काल, त्यामुळे आज चंद्र पण आपला पूर्ण आहे. तर मी तुम्हाला आता दाखवतो पप्पांच्या साईटवरनं आपला जुन्नर आणि लेण्याद्री गणपती कसा दिसतो. हे पाहू शकता मित्रांनो, हे आहे तीर्थक्षेत्र लेण्याद्री. खूपच जवळ आहे, म्हणजे खूपच छान दिसते. आणि इथून जे जुन्नर सिटी दिसते ती तुम्हाला दाखवतो आता. छान हिल टॉपवर आपला प्लॉट आहे. हे आलेले आहे किरण आणि दीपक, मोटर चालू करून आलेत आत्ताच. दीपक क्या रे, कुछ नहीं खाना बिना खाया क्या?
हाँ
खाया सच में?
हाँ, अभी खाया ना नाश्ता।
नाश्ता? अरे रात का खाना बोल रहे मैं.
नहीं, अभी खाने का खाना।
ठीक है ठीक है. केले काय किरण चालू? दे तिथं ठेवली, हा आतमध्ये ठेवली. चला तर मित्रांनो आता पहिलं पाणी मारून घेऊया, जाऊया परत मामाच्या गावाला. मित्रांनो सगळी कामं आपली आता उरकलेली आहेत आणि बरेचसे कस्टमर देखील आज येऊन गेलेले आहेत. तर मित्रांनो आजचा ब्लॉग आपण इथेच थांबूया. आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा आणि जर तुम्हाला आपले ब्लॉग्स आवडत असतील तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा, कारण की असेच नवनवीन व्हिडिओ यापुढे मी तुमच्यासाठी आणत राहणार आहे. चला तर मित्रांनो आज आपण इथेच थांबूया आणि भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये.